नमस्कार, मी अजय भुजबळ Drishti Promoters या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करतो. हा व्हिडिओ बनवण्याचं कारण असं आहे की मनात चाललेली अस्वस्थता आणि मनात रेंगाळत राहणारे विचार यामुळं हा विषय तुम्हा सर्वांसमोर मांडू इच्छितो. तर हा व्हिडिओ तुम्ही तुमच्या मित्रमंडळींना, नातेवाईकांना आवर्जून पाठवा आणि तुम्हाला या व्हिडिओ संदर्भात काय वाटतं या प्रतिक्रिया सुद्धा आवर्जून कळवा मित्रांनो. तर मित्रांनो, विषय असा आहे की आपण सर्वजण महाराष्ट्रात राहतो आणि या महाराष्ट्र भूमीला फार मोठी परंपरा लाभलेली आहे. संत महात्म्यांची, साहित्यिकांची, शूरवीरांची अशी विस्तृत सविस्तर परंपरा या महाराष्ट्र भूमीला लाभलेली आहे. तुम्ही आम्ही महाराष्ट्रात जन्माला आलो ही आपल्यासाठी सौभाग्याची, आनंदाची गोष्ट आहे. कारण या महाराष्ट्राच्या मातीमध्ये अनेक महात्म्यांनी आपल्या विचारांनी, रक्तांनी आणि हुतात्म्य पत्करून या महाराष्ट्रासाठी बलिदान दिलेलं आहे. त्या बलिदानातूनच या महाराष्ट्राचा विकास आणि महान राष्ट्राची निर्मिती झालेली आहे. मग आज महाराष्ट्रामध्ये आपण सर्वजण वावरत असताना, जगत असताना आणि वास्तव्य करत असताना सगळ्यात महत्वाचं, आपण एखाद्या समाजाचा घटक आहोत आणि त्या समाजाचा घटक असल्यानंतर आपल्या समाजामध्ये सामाजिक, राजकीय, सांस्कृतिक घडामोड ही कशा पद्धतीने वाटचाल करते याच्यावरती सगळ्यात महत्वाचं त्या समाजाचा विकास आणि त्या राष्ट्राचा, त्या राज्याचा, त्या देशाचा विकास अवलंबून असतो. मित्रांनो, मला असं वाटतं की ज्या देशामध्ये मानवी मूल्य, संवैधानिक मूल्य पायदळी तुडवले जातात तिथे नक्कीच समाजाचा उद्धार न होता समाजाची अधोगती व्हायला लागते. त्यामुळं सामाजिक मूल्य, संवैधानिक मूल्य टिकवणं हे आपल्या हातात आहे. तर विषय असा आहे की काल परवाची गोष्ट आहे, संगमनेर, अहमदनगर जिल्ह्यामधील तालुका संगमनेर इथे संग्राम बापू भंडारे नावाचा एक युवा कीर्तनकार, वारकरी संप्रदायातला कीर्तनकार आहे, जो स्वतःला कीर्तनकार म्हणून घेतो. असू द्या, तो कीर्तनकार आहे संग्राम बापू. तर त्यांचं एका ठिकाणी कीर्तन होतं. संग्राम बापूंच्या कीर्तनामध्ये कुठल्या तरी काँग्रेसी विचारांच्या लोकांनी, बाळासाहेब थोरातांच्या कार्यकर्त्यांनी तिथे वादंग घातला किंवा त्यांच्यावरती शाब्दिक स्वरूपात वाद निर्माण झाला, बाताबात झाली. तर नक्की ते होणं चुकीचं आहे. म्हणजे एखादा कीर्तनकार कुठल्या तरी हरिभक्त पारायण सप्ताहामध्ये कीर्तन करतो, कीर्तनासाठी बोलवलं जातं, तर तिथं त्यानं आध्यात्मिक आणि धार्मिक प्रचारासाठी, आध्यात्मिक धार्मिक क्रांतीसाठी आपलं कीर्तन करणं, तिथं कीर्तनरूप सेवा देणं हे योग्य आहे. पण अशा ठिकाणी जर समाजातील काही लोक त्यांचं कीर्तन अडवत असतील तर ते देखील चुकीचं आहे, त्याला सुद्धा मी समर्थन दर्शवत नाही. मात्र त्या वादानंतर संग्राम बापू भंडारे जे की कीर्तनकार आहेत, त्यांनी त्या कार्यकर्त्यांना आणि Balasaheb Throat जे माजी आमदार, माजी मंत्री आणि माजी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष राहिले, त्यांना मनोरुग्ण बनणं, त्यांच्यावर विरोधात बोलणं, विचारांना विचारांनी उत्तर देणं हेही योग्य आहे एका अर्थाने, बरोबर. पण त्याच्याही पुढे जाऊन संग्राम बापू भंडारे हे म्हणतो की बाबा Balasaheb Throat आम्हाला नथुराम गोडसे व्हावं लागेल. म्हणजे तुम्ही हे वाक्य समजून घेत आहात का? पुन्हा आम्हाला एखाद्या व्यक्तीला संपवण्यासाठी त्या व्यक्तीला देहरूपी संपवावं लागेल असं जर संग्राम बापू भंडारे म्हणत असेल तर हे कितपत योग्य आहे? म्हणजे या महाराष्ट्रामध्ये आपण पुरोगामी महाराष्ट्र म्हणतो आपल्या महाराष्ट्राला, मग विचार करा या पुरोगामी महाराष्ट्राची वाटचाल कुठल्या दिशेने होत आहे? जर एखादा कीर्तनकार म्हणत असेल, वारकरी संप्रदायातला स्वतःला कीर्तनकार म्हणून घेणारा उपटतुंब्या व्यक्ती म्हणत असेल की आम्हाला नथुराम गोडसे व्हावं लागत असेल, तर त्या व्यक्तीनं वारकरी संप्रदायाकडून काय शिकलंय? मला असं वाटतं की विष्णुमय जग, वैष्णवांचा धर्म, भेदाभेद अमंगळ असं तुकाराम महाराजांनी गाथेत सांगितलंय. म्हणजे वारकरी संप्रदायात भेदाला थारा नाही, कुठलाच भेदभाव तिथे चालणार नाही, भेदाभेद अमंगळ असं तुकोबारायांनी सांगितलंय. आणि असे भेदाभेद अमंगळ आहे असं तुकोबारायांनी सांगितल्यानंतर त्या तुकोबारायांकडून संग्राम बापू सारखा व्यक्ती काय शिकलाय? वारकरी संप्रदायाकडून काय शिकलाय? वारकरी संप्रदायामध्ये हिंसेला थारा नाही. वारकरी संप्रदाय आम्हाला शांतता, प्रेम, मानवतेचा विचार शिकवते. अहो, तुम्हा सर्वांना माहिती आहे ज्ञानेश्वर माऊली आणि त्यांची भावंड यांना त्या काळात किती अतोनात संकट सोसावे लागली, किती संकटांचा सामना करावा लागला. म्हणजे ज्ञानेश्वर माऊली म्हणाले असते त्या काळात माझ्यावर एवढा अन्याय अत्याचार झालाय, मी त्याचा बदला घेईल. पण ज्ञानेश्वर महाराजांनी तसं नाही सांगितलं. ज्ञानेश्वर माऊलींनी एवढंच सांगितलं, खरा तो म्हणजे साने गुरुजींनी ज्या पद्धतीने सांगितलं की खरा तो एकची धर्म, जगाला प्रेम अर्पावे, ज्ञानेश्वर माऊलींनी तर विश्वाचं समाधान, विश्वाला प्रेम व्यक्त करण्यासाठी विश्वाचे अर्थ त्यांच्या मनामध्ये उमगलं आणि पसायदानाची निर्मिती झाली. मग या वारकरी संप्रदायातून संग्राम बापू भंडारे सारखा व्यक्ती काय शिकतो? तर नथुराम गोडसे व्हायचं सांगतो, लॉरिस बिश्नोईची भाषा बोलायला लागतो. हे योग्य आहे का मित्रांनो? त्यामुळं मला असं वाटतं की विचारांना विचारांनीच प्रतिउत्तर दिलं पाहिजे. तिथं शस्त्राचा वापर करणं चुकीचं आहे. म्हणजे गांधींना संपवलं, मात्र गांधी संपले नाहीत, गांधींचे विचार आजही जिवंत आहे. नरेंद्र दाभोळकरांना बंदुकीची गोळी घालून संपवलं, पण नरेंद्र दाभोळकरांचे अंधश्रद्धेच्या विरोधातले विचार आजही जिवंत आहेत.
पानसरेंना संपवलं, पानसरेंनी शिवाजी महाराजांचा इतिहास मांडला, पानसरेंनी जे समाज परिवर्तनासाठी विचार मांडले ते सुद्धा आज जिवंत आहेत. थोडक्यात सांगायचं असं आहे की विचार हे संपवल्या जाऊ शकत नाही. एखाद्या वेळेस माणूस संपवल्या जाऊ शकतो, मात्र त्या माणसांचे विचार संपवले जाऊ शकत नाही. म्हणून गांधी असोत, नरेंद्र दाभोळकर असोत, पानसरे असोत, कुलबुर्गी असोत किंवा एव्हाना अनेक पत्रकारांच्या हत्या झाल्या, त्यांचे सुद्धा विचार तुम्हाला थांबवता आले नाही. अशीच विचारांची शृंखला चालत राहते. त्याच्यामुळे या महाराष्ट्रामध्ये पुरोगामी प्रतिगामी ही विचारांची शृंखला जपत असताना ही लोकशाही आपल्याला जिवंत ठेवायची असेल तर तुम्ही प्रत्येक विचाराचा आदर केला पाहिजे. मग ती उजवी असो, डावी असो, पुरोगामी असो, प्रतिगामी असो किंवा कम्युनिस्ट असो. या सगळ्यात महत्वाचा विचार असा आहे की आपण माणूस आहोत. माणसाने माणसाशी माणसासम जगावे, माणसासम वागावे. त्यामुळं आपण प्रत्येकाला माणूस म्हणून स्थान देणं फार महत्वाचं आहे. त्याच्यामुळं तुम्ही विचार करा की वारकरी संप्रदायातला संग्राम बापू भंडारे जो कीर्तनकार आहे, प्रबोधनकार स्वतःला म्हणून घेतो, तो जर नथुराम गोडसे होण्याची भाषा बोलत असेल तर ही भाषा द्वेषास्पद आहे, विध्वंसक आहे आणि सामाजिक तेढ निर्माण करणारी आहे. ती तुम्हाला पटते का? मी तिचं समर्थन करत नाही. अनेक लोक तिचं समर्थन करतायत, म्हणजे कोणाचं? संग्राम बापू भंडारे यांच्या वक्तव्याचं. मी त्यांच्या वक्तव्याचं जाहीर निषेध व्यक्त करतो किंवा त्याचा समर्थन करत नाही. त्यामुळे नक्कीच तुम्हाला सांगतो की विचारांना विचारांनी संपवलं पाहिजे. तुम्हाला या व्हिडिओ कसा वाटला एवढंच सांगा, प्रतिक्रिया कळवा आणि आपल्या मित्रांसोबत हा व्हिडिओ नक्की पाठवा, शेअर करा, या चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा. धन्यवाद.